Audio Jungle. Audio Jungle.
सामाजिक कार्यकर्ते केशवराव जाधव यांना अनेक मान्यवरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते, संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, संघर्ष सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, सोनम ज्वेलर्सचे संचालक सन्माननीय केशवराव जाधव यांना वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांनी छोटेखानी कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमास निमोणचे लोकनियुक्त सरपंच संदीप देशमुख, युवा नेते राजनदादा शिंदे, संघर्ष सामाजिक संघटनेचे संस्थापक ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, ग्रामपंचायत सदस्य संतोष कुटे, सामाजिक कार्यकर्ते अरुण शेटे, भारत शिंदे, भारत पडवळ, हर्षवर्धन खोळे, रणजित जाधव, भागवत शिंदे, विकास शेटे, किरण कुटे, संजय सातपुते, राजू सातपुते, नितीन शिंदे आदींसह सुकेवाडी खांजापूर परिसरातील ग्रामस्थ व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनेल मार्गदर्शक पत्रकार संदीप सातपुते सह प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
राजकीय याच्यात आलो तेव्हापासून केशव काकांचं काम बघितलं. बाळासाहेब शिरसाट असतील, तुमचे शेटे साहेब असतील, सरपंच आहेत आपले यांचे खांजापूरचे. ह्या सगळ्या याच्यामध्ये कोणीतरी एक माणूस असा संघटन तयार करणारा लागतो आणि तो केशव काकांच्या माध्यमातून आपल्या गावाला आहे असं मला वाटतं. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये कोणी ना कोणी असा जो व्यक्ती आहे की अरे बाबा पोरांनो हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे तुम्ही करा, हे करू नका, हे सांगणारा व्यक्ती असतो. मी आपल्या गटाच्या वतीने काकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अमोल भाऊंच्या वतीने शुभेच्छा देतो. अमोल भाऊ नाही आहेत, पण आपण संगमनेर तालुक्यात जो बदल घडवला आहे हा बदल काहींना अजून पचवायचा नाही, विश्वासच बसत नाही.
त्यामुळं म्हणजे आपल्या सगळ्यांचे आता प्रयत्न होते, त्यामध्ये तरुणांचं होते, वयोवृद्धांचे होते, महिलांचे होते, सगळ्यांचे होते. पण ते काय असतं ना, काहींना स्वप्नच असतात कायमस्वरूपी मी मंत्री आहे, कायमस्वरूपी माझ्या मागे दहा बारा गाड्या. आता दहा बारा गाड्या फिरतील त्यांच्या मागे बैलगाड्या. त्यामुळं एवढं काही नाही आहे, पण चांगले प्रयत्न होते. इथून पुढं आपल्याला विकासाच्या कामांसाठी पुढं जायचं आहे केशव काका. का झालं ते झालं, इलेक्शन झाले, आता पुढचे पाच वर्ष आपल्यासाठी आहेत. ज्या दुष्काळाच्या परिस्थिती आपण भोगल्यात त्या कुठंतरी आपल्याला बदलायच्यात आणि अमोल भाऊच्या माध्यमातून त्या आपण निश्चित बदलू अशी अपेक्षा करतो आज. आणि केशव काकांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या सुकेवाडी आणि पंचक्रोशीतील असणारे प्रसिद्ध सोन्याचे व्यावसायिक आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारे, सर्वांच्या मदतीला धावून येणारे आणि गरजूवंतांच्या कायम सुखदुःखात अडचणीत उभे राहणारे आपले केशव मामांना, खरं तर केशव मामा पहिल्यापासूनच आमच्या शिंदे परिवाराच्या खूप जवळ होते. व्यवसायातून म्हणा किंवा एक पर्सनल संबंधातून म्हणा, कायम आमच्या शिंदे परिवाराशी ते निगडीत होतेच. परंतु आज बऱ्याच दिवसांनी त्यांच्याकडे यायचं पहिल्यांदाच आज आलोय. खरं तर त्यांना मी आमच्या सर्व शिंदे परिवाराच्या वतीने, आमच्या सर्व राजन शिंदे युवा मंचच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य हे निरोगी, उदंड आणि आपल्या सर्वांच्या सोबतीने अजून सुखकर व्हावं अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्या माध्यमातून अजून सत्कर्म व्हावे, अजून गावाचा विकास व्हावा आणि पुढील वर्षामध्ये त्यांचे मामा असतील, त्यांचे चिरंजीव असतील, यांच्या माध्यमातून गावाची उत्तम प्रकारची सेवा घडो अशी मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने आणि आपल्या अमोल भाऊ असेल, सुजयदादा असेल, विखे साहेब असेल यांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि त्यांनी असेच त्यांचे कार्य भविष्यातही चालू ठेवावं. आमच्यासारख्या तरुणांमागं त्यांनी भरभक्कमपणे उभं राहावं आणि त्यांच्या माध्यमातून नक्कीच एक चांगली संगमनेर तालुक्यातील आपल्या सुकेवाडी पंचक्रोशीतील या परिसरामध्ये चांगली पिढी घडल अशी मी या ठिकाणी आश्वासन मला तर आहेच आहे, त्याच्यामुळे ते होणारच आहे. त्याच्यामुळं यांचं काम असंच बहरत जावं अशी परमेश्वरांनी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माझ्या पक्षाच्या वतीनं, शिवसेना शाखा संगमनेरपूरच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं पुन्हा एकदा मी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे कमरं मोडली सुकेवाडीच्या लोकांची, दीड किलोमीटर जायला रस्ता नाही. काय वाड्यावर रस्त्यांची काय अवस्था आहे, काय आहे बरोबर गेलं तर रस्ते नाही कुठं. तुम्ही आता ह्या मध्ये मध्ये जे सी बी आम्ही स्वतः आणून सो खर्चाने मधल्या याला रस्ता करून घेतला. अशी अवस्था असेल का चालली अवस्था, तर ही चाळीस वर्षाची या गोष्टी आपण बघतोय. आता आता आपल्याला लोकांनी संधी दिली, आपल्याला कोणाला दोष द्यायचा नाही, कोणाला नाव नाही ठेवायचं, आपलं आपलं कर्तव्य चालू करायचं आणि चांगलं काम करायचं. याच मी वाढदिवसानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि योगायोगाने आज मला विशेष म्हणजे आता कसे आमची भाची शिंदे पाटील त्यांची काही बोर्ड बघतो रोडला मी, मोठमोठे बोर्ड आता देशमुख साहेबच त्यांचे एक सगळे आता सगळ्यांचे नाव घेत मला एवढं काही भाषण फार जमत नाही. गुंजा सर असतील, आमच्या संघटनेचे अध्यक्ष संग्रामजी जोंधळे, सगळ्यांनी तुम्ही उपस्थिती सगळे तरुणांचे मी सगळ्यांचे आभार मानतो. असं जर एवढा मला सपोर्ट त्या काळात मिळाला असतं तर अरे बापरे बापरे. तर चला आता इकडून पुढे आपण ही लढाई लढत राहू. सगळ्यांनी चांगला सपोर्ट करा, सगळी कामं गावात आपण चांगली करू. आणि इथून पुढे एक निर्णय घेतो तुम्हाला, गावात आपण काय म्हणतो आता आपल्या गावात काय प्रथा आहे, मला एकदा तरी सरपंच व्हायचं, मला एकदा तरी उपसरपंच व्हायचं, हां. आणि त्या खुर्चीचे पाच वर्ष वेस्टेज घालायचे, हे बंद करा. गावाने असे निवडून लोक द्या का ते पाच वर्षामध्ये गावाचा काय पालट करतील. आणि वरती आता राज्यात सरकार आपले, केंद्रात सरकार आपले, हा बदल करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र सपोर्ट करा आणि सहकार्य करा. सगळ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी हा कार्यक्रम चालू ठेवा. मी सगळ्यांचे आभार मानतो माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्याबद्दल. धन्यवाद सगळ्यांचे.
पण त्यांच्या मागे आपण उभं राहावं, सगळे राहतील याची मला खात्री आहे. आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने झालात, निश्चितपणे प्रेम करणारे माणसं आहेत. केशवरावांना संघर्ष सामाजिक संघटना माझ्या कुटुंबाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं दीर्घायुष्य राहिलं पाहिजे सामाजिक कामासाठी, कुटुंबासोबत सामाजिक जबाबदारी देखील ते पार पार चालूच ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सुकेवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते सोनम ज्वेलर्सचे मालक केशवराव जाधव यांना आपण या ठिकाणी सर्व मित्रपरिवार असेल, विविध पक्षातील संघटनेचे का काम करणारे पदाधिकारी असेल, आपण सर्व या ठिकाणी केशवराव जाधव यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याचा जमला. तर यांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, सुकेवाडी ग्रामपंचायत वतीने भव्य शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
मंगेश चिवटे सरांच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांचे C S D O Mangesh Chivate सरांच्या वतीने आणि एकनाथ संभाजी शिंदे साहेबांच्या वतीने तुम्हाला मनापासून शिवसेनेच्या वतीने जन्मदिनाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे, आमदार आमदार साहेबांच्या या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आमच्या सुकेवाडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष तसेच भारतीय जनता प- पक्षाचे तालुका उपाध्यक्ष माननीय केशवराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. केशवरावांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी संघर्ष सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संग्रामजी जोंधळे तसेच राजनदादा विचार मंचाचे राजन शिंदे तसेच निमोन गटामध्ये अतिशय धडाडीचं काम करणारं आणि समाजातून निवडून आलेले सरपंच माननीय संदीप भाऊ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच गावातील सर्व तरुण या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. केशवरावांचा हा वाढदिवस आज या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. केशवरावांच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी आम्ही आतापर्यंत पाहिलेल्या आहेत त्या खरं म्हणजे केशवरावांचा जो स्वभाव आहे तो सत्तेच्या बाजूनं कधीही त्या ठिकाणी राहत नाही. कायम त्यांनी सत्तेच्या बाजूनं सत्तेच्या विरोधामध्ये विरोध केला आणि त्या विरोधाच्या संदर्भामध्ये बोलायचं जर झालं तर केशवराव आणि जोंधळे साहेब आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये संघर्ष सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सत्तेचं ज्या ज्या ठिकाणी सत्तेचं काम चालू आहे आणि लोकांचा विकास ज्या गोष्टीवर झालेला नाही, लोकांच्या गावातील ज्या समस्या आहेत, खरं म्हणजे समस्येवर उघड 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 कोणी बोलत नव्हतं, त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन या लोकांच्या ज्या काही समस्या असेल त्या समस्या संघर्ष सामाजिक संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यामध्ये फिरून त्या ठिकाणी मांडल्या. अनेक ठिकाणी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. लोकांच्या समस्याही आम्ही संघटनेच्या माध्यमातून सोडवल्या. त्या ठिकाणी.